नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण संभाजी बागेतील किल्ल्यांचं प्रदर्शन हे कसं आहे ते बघणार आहोत. यात लहान लहान मुलांनी किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार केल्या आहेत. या प्रतिकृती अगदी हुबेहूब वाटतात, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि तसंच हे प्रदर्शन 28 तारखेपर्यंत संभाजी बागेत आहे, त्यामुळे तुमच्या घरी जर बच्चे कंपनी असेल तर त्यांना हे प्रदर्शन नक्की दाखवा. आत्ता इथे तुम्हाला समोर दिसेल ती आहे पुण्याची प्रतिकृती. इथे तुम्हाला संभाजी गार्डन हे मेट्रो स्टेशन बघायला मिळेल. त्याचबरोबर पुण्यातली नदी आणि नवीनच तयार झालेला तंबोरा ब्रिज हाही दिसेल. pune मेट्रोची प्रतिकृती पण तुम्हाला इथे बघायला मिळेल, जिथे मेट्रो ही संभाजी स्थानकातून बाहेर पडते. तसेच पुण्यातील काही मंदिरं म्हणजे ओंकारेश्वर मंदिर हेही दिसेल. अगदी सुरुवातीलाच इथे एक आकर्षक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती विकायला होती. ही मूर्ती खरंच मनमोहक आहे आणि अक्षरशः ही मूर्ती जिवंत आहे असंच वाटतं. यानंतर तुम्ही पहिला किल्ला बघणार आहात तो आहे राजगड, राजियांचा राजगड. या राजगडची अगदी हुबेहूब प्रतिकृती तयार केली आहे. यावर चित्र देखील मांडली होती आणि तसेच इथल्या प्रत्येक भूभागाचं नाव इथे कोरलं होतं. गडावर असलेल्या छोट्या छोट्या इमारती अक्षरशः लक्ष वेधून घेत होत्या आणि अगदी अचूक असं मापन त्यांनी केलं होतं. विशेषतः सुवेळा माची आणि त्यावर फडकणारा भगवा झेंडा खूपच आकर्षक वाटत होता. आत्ता आपण बघत आहोत तो पुरंदर किल्ला, जो शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यात पहिल्यांदा जिंकला. याच किल्ल्यावर संभाजी महाराजांचा जन्म झाला होता, त्यामुळे या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व हे शिवकालीन इतिहासात आहे.
आत्ता आपण बघत आहोत तो रायगड किल्ला, शिवाजी महाराजांची दुसरी राजधानी. खरं तर पहिली राजधानी ही राजगड होती, नंतर ती राजधानी रायगड इथे स्थलांतरित केली. त्यामुळे या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रायगडाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक बघितला आणि इतिहासातला सगळ्यात दुर्दैवी क्षण म्हणजे शिवाजी महाराजांचा मृत्यू देखील या रायगडने बघितला. या रायगडची प्रतिकृती अगदी हुबेहूब तयार केली आहे. रायगड किल्ल्यावरील अगदी छोट्या छोट्या इमारती इथे उभ्या केल्या आहेत. तसेच प्रत्येक स्पॉटला नाव दिलं आहे. पाण्याचं टाकं, शिवाय बाजारपेठ आणि जगदीश्वराचं मंदिर हेही इथे प्रतिकृतीच्या रूपाने तयार केलं आहे. हा रायगड बघितला की असं वाटतं खरंच ही जिवंत रायगडाची प्रतिकृती तयार केली आहे.
पूर्वी दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झाल्या की लहान मुलं किल्ला बनवायचे. मग बाळगोपाळ दगड, विटा आणि माती शोधायचे. सगळ्यांनी मिळून प्रत्येकाच्या किल्ल्याची माती ही घरी आणायची. उपलब्ध असलेल्या दगडविटांमधून साकारला जायचा तो किल्ला. आणि मग कोणाचा किल्ला मोठा आणि शिवाजी महाराजांच्या कोणत्या किल्ल्याशी मिळता जुळता आहे यावर प्रदीर्घ चर्चा व्हायची. किल्ला तयार केल्यानंतर किल्ल्याच्या खाली एक छोटंसं गाव दाखवायचं. मग त्या गावात विहिरी, घरं यांच्या प्रतिकृती तयार केल्या जायच्या. सध्याच्या काळात प्लास्टर ऑफ पॅरिसचे तयार किल्ले मिळतात, त्यामुळे लहान मुलांच्या कल्पकतेला वाव राहिला नाही. किल्ला तयार करताना बरेच मित्र मदतीला यायचे. यामुळे चांगली प्रतिकृती तयार करायचं हे प्रत्येकाचं कौशल्य पणाला लागायचं. मातीमध्ये किती प्रमाणात पाणी मिसळलं पाहिजे हे अगदी लहानपणापासून कळायचं. योग्य मिश्रण हे कसं करायचं हे किल्ला करताना आपोआप लहानपणी समजायचं. ज्याचा किल्ला उत्तम त्याचा स्थापत्यशास्त्राचा अभ्यास खूप चांगला आणि त्याचा स्थापत्यशास्त्राकडे खूप कल आहे असा अंदाज अगदी लहानपणी यायचा. एखाद्या मुलाने अगदी हुबेहूब प्रतिकृती तयार केली तर अगदी लहानपणी म्हणायचे की हा मुलगा चांगला सिव्हिल इंजिनियर भविष्यात होऊ शकतो. आमच्या बघण्यात असे काही मित्र होते ज्यांनी उत्कृष्ट प्रकारे किल्ले तयार केले आणि भविष्यात ते चांगले इंजिनियर तसेच इंटेरियर डिझायनर म्हणून नावारूपाला आले. खरं तर किल्ला तयार करणं हे एक सांघिक कौशल्य आहे. याच्यात तुमच्या कल्पकतेला वाव हा दिला जातो. त्यामुळे किल्ला हा दिवाळीच्या सुट्टीत अगदी लहान मुलांनी आवर्जून करावा. संभाजी बागेतील हे प्रदर्शन नक्की बघा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारच्या काही वैविध्यपूर्ण गोष्टी आम्ही या चॅनलद्वारे आपल्यासमोर आणत असतो. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.